नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गहू, हरभरा, कापूस आणि सोयाबीन या पिकांना बाजारात काय भाव मिळत असेल ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सर्वात आधी आपण सोयाबीनला बाजारात काय भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहूयात. सोयाबीनची आवक सध्या बाजारात कमी आहे आणि दुसरीकडं सरकारनं सोयाबीन खरेदी करणं बंद केलं आहे. त्यामुळे सोयाबीनला भाव सरासरी तीन हजार सातशे ते चार हजार रुपयापर्यंत मिळत आहे. आता आपण कापसाला बाजारात काय भाव मिळत आहे ते पाहूयात. सी सी आयच्या खरेदीला अडथळे येत आहे आणि बाजारातील खरेदी स्थिरावत आहे. त्यामुळे देशातील भावात काहीशा प्रमाणात कापसाचे भाव मंदावले आहे. अनेक भागात सी सी आय बंद असल्याने कापसाचे भाव कमी झाले आहे. सी सी आय बंद असल्यामुळे कापसाचे भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत आहेत. आता आपण गव्हाच्या बाजारात गव्हाला काय भाव मिळत आहे ते आपण पाहूयात. देशात मागील काही दिवसापासून गव्हाच्या बाजारात चढउतार जाणवत आहे. सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असल्यामुळे गव्हाच्या भावावर परिणाम जाणवत आहे. गव्हाला सध्या बाजारात दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. आता बघूयात हरभऱ्याला बाजारात काय भाव मिळत आहे. हरभऱ्याच्या वाढत्या आयातामुळे हरभऱ्याचे भाव कमी झाले आहे. बाजारात सध्या हरभऱ्याला पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे होते आपल्या बाजारातील शेतमालाचे भाव. धन्यवाद.